नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. आज आहे गुरुवार. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा दिवस म्हणजे गुरुवार. इतर दिवसात आपल्याकडून कधी सेवा होते, कधी होत नाही, पण गुरुवारी हमखास आपल्याकडून सगळ्यांकडून, सगळ्या स्वामी भक्तांकडून सेवा थोडीफार का होईना ही होतच असते. आणि ती सेवा केल्यावर आपल्याला जे समाधान वाटतं ना, खूप प्रसन्न वाटतं, खूप समाधान वाटतं. त्यामुळे तो दिवसही आपल्याला खूप प्रसन्न जातो, ताजातवाना जातो आणि खूप छान वाटतं त्या दिवशी. पूर्ण दिवस आपण उत्साहित असतो त्या केलेल्या छोट्याशा सेवेमुळे. त्यामुळे आपल्याला हा दिवस आवडतो, गुरुवारचा दिवस. तर ह्यामागचं आवडण्याचं कारण म्हणजे आपण केलेली ती छोटीशी स्वामींची पूजा असते. तर प्रत्येक दिवसाला, प्रत्येक वारेला स्वामींची जर सेवा झाली तर आपला प्रत्येक दिवस असाच आनंदात आणि उत्साहात जाईल. तर मग आपल्याला रोजच थोडीफार स्वामींची सेवा करण्यास काय हरकत आहे. प्रत्येक स्वामी भक्तांप्रमाणे माझी ही थोडीशी कणभर तोडकी मोडकी सेवा चालू आहे स्वामींच्या चरणाशी, स्वामींची. तर आज आहे एकादशी. तर एकादशी निमित्त प्रत्येक केंद्रामध्ये हे संक्षिप्त भागवत पारायण केलं जातं. तर संक्षिप्त भागवत पारायण का केलं जातं? संक्षिप्त भागवत पारायण केल्यामुळे त्याचे काय फायदे आहेत, त्याचे काय फळ आपल्याला मिळतात? 700 श्लोकी संक्षिप्त भागवत ग्रंथाचं ग्रंथ मिळतं, 700 श्लोकी असतं ते, आणि ते आपल्याला तास दीड तासात आपण ते पूर्ण करू शकतो. तर त्यामुळे ते एका दिवसात पण आपण ते पूर्ण करू शकतो. त्यामुळे ते एका दिवसाचं पण ठेवलं जातं संक्षिप्त भागवत. तर प्रत्येक एकादशीला ते केलं जातं, कारण की ह्या एकादशीला भगवान विष्णूंची सेवा केली जाते. भगवान विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहावा म्हणून आपण संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण करायला पाहिजे. तर यामुळे आणखीन काय आपल्याला फळ मिळते किंवा ह्याचे काय आणि चांगले आपल्या आयुष्यात परिणाम होऊ शकतात? तर ज्यांच्या कोणावर पितृदोष आहे, ज्यांना कोणाला पितरांचा त्रास होतो, तर त्यांना पण ह्या दोषातून मुक्ती मिळते. प्रत्येक एकादशीला जर 700 श्लोकी भगवत संक्षिप्त पारायण जर तुम्ही केलं भागवताचं, तर तुम्हाला पितृदोषातून कायमची पूर्णपणे सुटका मिळेल. तुम्हाला त्या दोषातून स्वामी पूर्णपणे बाहेर काढतील. जे काही तुमचे दोष आहेत ते प्रत्येक पारायणाने तुमचे हळूहळू कमी होत जातील आणि ते तुम्हाला त्याची प्रचितीही येत जाईल, त्यात फरकही तुम्हाला दिसत जाईल, फरक जाणवत जाईल. तर प्रत्येक एकादशीला आपण पारायण करणे हे महत्त्वाचं आहे.
पितृदोष हा खूप मोठा दोष आहे. तर हा दोष आपण ज्योतिषांकडे जाऊन किंवा काही पूजा करून आपण तो दोष निवारण्यासाठी काही ना काही उपाय करत असतो. तर ह्या दोषासाठी आपण कुठेही न जाता, कुठेही पैसे न खर्च करता फक्त एकादशीला जर आपण संक्षिप्त भागवताचे जर पारायण केले तर या दोषातून आपल्याला मुक्ती मिळते. घरच्या घरी जर आपण हे करू शकत असलो तर आपल्याला बाहेर जाऊन करण्याची काय गरज आहे, एवढे पैसे खर्च करून आपल्याला काय करून घ्यायची काय गरज आहे. तर त्यामुळे आपण प्रत्येक एकादशीला हे संक्षिप्त भागवत करायलाच पाहिजे. आपण दिवसभराच्या कामातून एक तास दीड तास आपण काढू शकत नाही का देवासाठी? आणि देवासाठी म्हणजे ते आपल्या आपल्या चांगल्यासाठीच आपण बसलेलो आहोत देवाच्या समोर. आणि आपण जर मनात ठरवलं की मी आज ही सेवा करणार आहे, मी आज ही पूजा करणार आहे, मी आज हे पारायण पूर्ण करणार आहे, तर आपल्या पाठीमागे किती जरी कामं असली, किती जरी आपल्यावर म्हणजे अडचण आली, किती जरी कामाचा व्याप असला तरी आपण त्यातून वेळ काढून आपण पारायणाला बसू शकतो. फक्त मनात ती आपल्या जिद्द पाहिजे, मनात ती तळमळ पाहिजे पारायण करण्याची, तरच ते होतं. जर आपण वरचेवरच फक्त करायचं करायचं म्हणून म्हणतो आणि कारणे देत बसलो तर ते होत नाही. किती जरी तुमच्या मनात असलं आणि तुम्ही कारणे देत बसला तर ते पारायण तुमचं कधीही होणार नाही. कुठलीच सेवा जर तुम्हाला करायची असेल तर कुठल्याही प्रकारची कारणे देत बसू नका. जी आहे ना परिस्थिती, त्या परिस्थितीतच तुम्ही सेवा करा. स्वामींना कारणे चालत नाहीत. कुठल्याही प्रकारची जर आपण कारणे देत बसलो ना तर मग स्वामी पण आपल्याला साथ देत नाहीत. जी काही तुम्हाला अडचण आहे, ज्या काही तुम्हाला पारायण करण्यासाठी, सेवा करण्यासाठी ज्या गोष्टी तुम्हाला अडचण आणतात किंवा ज्या गोष्टीमुळे तुम्हाला वाटतं की हां माझं पारायण होणार नाही, तर ते सरळ स्वामींना सांगा, स्वामी माझी अशी अशी अडचण आहे किंवा मला हा त्रास होणार असं मला वाटतं की पारायणाच्या वेळी, तर स्वामींना सांगायचं की स्वामी आता मी पारायणाला बसणार आहे आणि ही तुमची जबाबदारी आहे की मला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा मला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नका. तर अशा प्रकारे स्वामींना जर तुम्ही सांगितला आणि पारायणाला बसला तर खरंच मी तुम्हाला सांगते, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. फक्त आपण सेवेसाठी बसणं हे खूप गरजेचं असतं आणि खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा का आपण सेवेसाठी बसतो, पारायणासाठी बसतो, त्या पुढची सगळी जबाबदारी स्वामी घेत असतात. ते पारायण कसं पूर्ण करून घ्यायचं, ती सेवा कशी पूर्ण करून घ्यायची, हे सगळं स्वामी बघतात. आपण कुठल्याही प्रकारची काळजी चिंता करायची नसते. आपण काय करतो, कुठलीही सेवा जर आपल्याला करायची असेल तर आपल्या डोक्यात 100 प्रश्न येतात की मला एवढा वेळ बसायचं होईल का, माझी कंबर तर दुखणार नाही किंवा माझ्या पायात मुंग्या तर येणार नाही, जर असं झालं तर मी काय करणार, माझं मग वाचन अर्धवट राहणार का, मग मला ते दोष लागणार, अर्धवट राहिलं तर ते उगाच देवाचा क्रोध माझ्यावर व्हायला नको. आणि किंवा जर काही असं घरामध्ये जर विटाळ असेल किंवा झाली असेल किंवा पारायणच्या वेळात झाली तर काय करणार मी, अशा प्रकारचे 100 प्रश्न आपल्या डोक्यात येत असतात. ती कारणं घेऊन आपण काय करतो, मनात किती जरी इच्छा असली तरी आपण कुठलीही पारायण करत नाही किंवा कुठलीही सेवा करत नाही. आता स्वामींना माहिती आहे की आपण संसारात आहे, आपण संन्यास तर घेतला नाही की आपल्याला कुठल्या जबाबदाऱ्या नाही किंवा आपल्याला कुठली कामं नाही, की आपल्या पाठीमागे नवरा, पोरं, सासू सासरे किंवा इतर कोणी जर काही घरामध्ये मंडळी असतील तर ते सगळं स्वामींना माहिती आहे ना. आणि स्वामींना माहिती असतानासुद्धा स्वामी तुमच्या मनात ती इच्छा घालत आहेत, तर त्यामागे काही ना काहीतरी कारण असेल, तर ती अडचणी तुम्हाला येणारच हे स्वामींना पण माहिती आहे. तर त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी आपले स्वामी आपल्या पाठीमागे खंबीर उभे असतात. फक्त आपण पुढे पाऊल टाकण्याचीच गरज असते. ज्यावेळी आपण सेवेसाठी पुढे पाऊल टाकतो त्यावेळी स्वामी सगळं कारभार आपला सगळा कारभार ते त्यांच्या हातात घेतात. फक्त आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि सेवेसाठी बसायला पाहिजे. आपण संसारात आहोत हे स्वामींना तर माहितीच आहे, मग ह्या अडचणी येणार हे पण स्वामींना माहिती आहे. मग तुम्ही कशाला घाबरता पारायण सेवा करण्यासाठी? निवांत तुम्ही डोक्यातले कुठलेही प्रश्न डोक्यात आणू नका आणि निवांत तुम्ही पारायणाला बसा, सेवेसाठी बसा. मी बऱ्याच अशा ताईंना बघते की फक्त म्हणजे पारायणासाठी त्या ह्या कारणासाठी बसत नाहीत की बसल्यावर एवढा तास मला बसायचं होईल का, 2-2.5 तास किंवा 3 तास मला बसायचं होईल का, तर ह्या कारणानेच एक एक ताई म्हणजे बसत नाहीत की परत मला ते दोष लागेल. तर असं तुम्ही मनात आणूच नका. जर तुम्हाला इच्छा झाली ना पारायणाला बसण्याची, गुरुचरित्राच्या पारायणाला, किंवा मी आता जे म्हणते जे ते पारायण तुम्हाला करायचं असेल, श्रीमद भागवत ग्रंथाचं जर पारायण तुम्हाला करायचं असेल, हे पारायण तर काही छोटंच आहे, 700 श्लोकी हे पारायण आहे, त्यामुळे हे पारायण सहज होऊन जातं. गुरुचरित्राचे आणखीन मोठे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचे पारायण जर करायचे असेल, तुमच्या मनात इच्छा आली असेल तर ती इच्छा स्वामींनीच तुमच्या मनात घातलेली आहे, स्वामींचीच इच्छा आहे ती तुमच्या मनात आलेली इच्छा. तर त्यासाठी तुम्ही कारणे देत बसू नका किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका की माझ्याकडून होईल किंवा नाही.
तर असं कुठलाही विचार तुम्ही मनात आणू नका. निशंकपणे स्वामींच्या सेवेला बसा आणि पारायणाला बसा. स्वामी माझ्याकडून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचं पारायण करून घेत आहे आणि ते पारायण मी पहिल्यांदाच करत आहे आणि तेही श्रावण महिन्यात पूर्ण होत आहे, म्हणजे सुरू आहे. याचं मला खूप आनंद वाटते. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा, कसा वाटला आजचा व्हिडिओ, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना कोणाला पारायण करायचं आहे त्यांनी न घाबरता पारायणाला नक्की बसा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.